मनमाड भूमिपुत्र तथा पत्रकार समाजसेवक हिंदू रक्षक श्री सतीश भाऊ परदेशी यांची अखिल भारत हिंदू महासभेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून अनेक राजकीय, शासकीय, शैक्षणिक, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून सामाजिक सेवा म्हणून कार्यरत असणारे सतीश परदेशी यांची दखल घेऊन अखिल भारत हिंदू महासभेचे राष्ट्रीय सदस्य तथा प्रदेश अध्यक्ष आदरणीय किरणजी चव्हाण व द्वारकाधीश फटाले यांच्या मार्गदर्शनाखाली सतीश परदेशी यांची अखिल भारत हिंदू महासभेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. अखिल भारत हिंदू महासभेचं कवच संरक्षण तिरुपती बालाजी ट्रस्ट सदस्य महंत कमलेशानंदजी महाराज, महंत न्याचार्य डॉक्टर नामदेवजी शास्त्री महाराज, भगवान बाबा गड महामंडलेश्वर श्री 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 एक हजार आठ महा महंत शांतिगिरी महाराज, संस्थापक राष्ट्रीय संत सुरक्षा परिषद व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय अध्यक्ष स्वामी श्री राज राजेश्वर गिरीजी महाराज, महंत ज्ञानेशानंदजी महाराज, हरिभक्तपरायण रोहिदासजी महाराज यांच्या आशीर्वादानं तसेच हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज जाधव तसेच अखिल भारत हिंदू महासभेच्या विद्याताई घुगे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून सतीश परदेशी यांचं अभिनंदनाचा वर्षाव होतोय.